शिवराज महाविद्यालयात बी.बी.ए. बी.सी.ए. प्रवेश परीक्षा माहिती केंद्र सुरू. AICTE मान्यताप्राप्त केंद्रामुळे अभ्यासक्रमाचा दर्जा वाढणार. शिवराज विद्यासंकुलचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी दिले माहिती. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्षापासून AICTE मान्यताप्राप्त बी.बी.ए. बी.सी.ए. अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे या अभ्यासक्रमाचा दर्जा वाढणार आहे. शिवाय AICTEमुळे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर या कोर्सची गुणवत्ता आणि रोजगाराभिमुखता वाढणार आहे. या अभ्यासक्रमाबाबत आवश्यक माहितीसाठी आणि प्रवेश परीक्षा नोंदणीसाठी महाविद्यालयात प्रवेश परीक्षा माहिती केंद्र सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती शिवराज विद्या संकुलचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी दिली आहे. ते म्हणाले, नवीन शैक्षणिक वर्षापासून UGC आणि AICTE यांच्या निर्देशानुसार बी.बी.ए. बी.सी.ए. या व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमासाठी 12वी पास विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाची राज्य CET प्रवेश परीक्षा सक्तीची करण्यात आली आहे. या पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षमार्फत प्रवेशासाठी घेण्यात येणारी CET प्रवेश परीक्षा द्यावी लागणार आहे. या संदर्भात शिवराज महाविद्यालयात मार्गदर्शन केंद्र आणि प्रवेश परीक्षा नोंदणीची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी 12वी पास आणि सध्या 12वी परीक्षा दिलेल्या कोणत्याही शाखेच्या विद्यार्थ्यांनी यासाठी शिवराज महाविद्यालयात प्रवेश परीक्षा माहिती केंद्राशी प्रत्यक्ष संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर SM Kadam आणि academic director doctor RS Nilpankar, academic विभाग प्रमुख डॉक्टर KS Desai, BBA विभाग प्रमुख डॉक्टर RD Kamte, प्राध्यापक आझाद पटेल, प्राध्यापक BS Pathan, प्राध्यापक विक्रम शिंदे आदी उपस्थित होते. या प्रवेश परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची अंतिम मुदत दिनांक 11 एप्रिल 2024 पर्यंत असून इच्छुक विद्यार्थ्यांनी अकॅडमिक विभाग प्रमुख प्राध्यापक KS Desai, BBA विभाग प्रमुख प्राध्यापक RD Kamte, Milton Noronha यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आलं आहे.